बातमी पुण्यातून आहे. पुण्यामधील भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. वाहतुकीसाठी हे पूल बंद करण्यात आलेलं आहे. खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतो आहे. धरणामधून बावीस हजार आठशे ऐंशी घनफूट विसर्ग सोडण्यात येतोय. खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग पुन्हा एकदा सुरू केलाय, त्यामुळे भिडे पूल पुन्हा पाण्याखाली गेलेले आहे. वाहतूक तिथली बंद झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुन्हा एकदा खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे भिडे पूल पाण्याखाली गेल्याचं समजतंय. अधिकची माहिती.
अ, जान्हवी, अगदी बरोबर आहे. माझ्या पाठीमागे ही सगळी नदी आहे आणि ही अतिशय अ, दुथडी भरून जी आहे ती वाहताना पाहायला मिळते. कारण का घाट माथ्यावरती जो आहे अ, तो अ, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस गेल्या काही दिवसांपासून पडतोय आणि त्याच्यामुळे जे आहे ते जवळपास बावीस हजार आठशे क्युसेकने अ, पाणी जे आहे ते या नदीच्या पात्रामध्ये अ, सध्या सोडलेलं पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर पुण्यातील अ, प्रसिद्ध असणारा डेक्कनचा भिडे पूल जो आहे अ, तो देखील आता अ, पूर्णतः पाण्याखाली गेलेला पाहायला मिळतोय. अ, सलग अ, दुसऱ्यांदा हा जो आहे तो एवढ्या आठवड्यामध्ये हा भिडे भिडे पूल पाण्याखाली गेलेला चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. कारण का साधारणतः वीस ते पंचवीस हजार क्युसेकने ज्यावेळेस पाणी सोडलं जातं अ, त्यावेळेस भिडे पूल निश्चितचपणाने जो आहे तो अ, पाण्याखाली जात असतो आणि ते चित्र जे आहे ते सध्या पाहायला मिळतंय.
जी
अ, कारण का अ, खडकवासला धरण क्षेत्र असेल, वरसगाव, टेमघर, पानशेत या सगळ्या क्षेत्रामध्ये जो आहे अ, तो गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये अ, पाऊस पडतोय आणि याच न-, पावसामुळे जे आहे, अ, ते, अ, पाणी नदीच्या पात्रामध्ये, अ, सोडलं जात आहे आणि यामुळे जे आहे, अ, ती ही संपूर्ण नदी दुथडी भरून, अ, वाहताना पाहायला मिळते. केवळ इतकंच नाही तर नदी पात्रातील, अ, दोन्ही रस्ते जे आहेत ते सध्या प्रशासनाने बंद ठेवलेले आहेत. सिंहगड रोडकडे जाणारा रस्ता असेल, अ, किंवा पुण्यातील डेक्कन परिसरातून, अ, श-, मनपाकडे जाणारा रस्ता असेल तर दोन्ही रस्ते जे आहेत ते प्रशासनाने, अ, बंद ठेवलेले आहेत.
जी
कारण का दोन्ही रस्त्यांवरती जे आहे ते मोठ्या प्रमाणात, अ, पाणी आलेलं पाहायला मिळते. त्यामुळे, अ, जर का दिवसभरामध्ये आणखीन पाऊस पडला तर निश्चितपणाने हा बावीस हजार वरून अधिकचा विसर्ग जो आहे तो खडकवासल्यातून, अ, केला जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
जी
त्यामुळे सावधानता बाळगावी अशा प्रकारची माहिती प्रशासनाने दिलेली पाहायला मिळते.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.